तर विद्यार्थ्यांनो, इकडे स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण special G K super class cover करणार आहोत समाज कल्याण भरतीसाठी व महिला गृहपाल भरतीसाठी विद्यार्थ्यांनो. आणि त्या कारणास्तव या सुपर क्लासला सर्वांनीच काय करायचं आहे, सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की या दोन्हीही भरतीसाठी अतिशय प्रसिद्ध महत्त्वाचे असणारे चारशे सत्तर पेजेसचे आपण पी डी एफ तयार केलेली आहे. ही पी डी एफ आपल्याला फक्त आणि फक्त वन फोर नाईन मध्ये मिळत असल्या कारणास्तव जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी काय करायचं आहे, या पी डी एफला घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट अडुसष्ट झाल्याच्यानंतर अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर विद्यार्थ्यांना आपल्याला कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे इच्छुक विद्यार्थ्यांनी जोही असेल त्या सर्वांनी. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब तुम्ही जर नसेल केलेली, लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. काय होईल सबस्क्राईब केल्याच्या नंतर, जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल तेव्हा काय होईल, पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे, आणीबाणीमध्ये देशाचा वास्तविक प्रमुख कोण असतो ते आपल्याला सांगायचं आहे. स्पेशली आणीबाणीच्या काळामध्ये मुख्यमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती किंवा राज्यपाल. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन, या ठिकाणी आणीबाणीच्या काळामध्ये देशाचा वास्तविक प्रमुख राष्ट्रपती हा असतो. प्रश्न दुसरा कव्हर करूया. प्रथम राष्ट्रध्वज कोणत्या विदेशी व्यक्तीने फडकवला होता ते आपल्याला विचारलेलं आहे. आपल्या देशातील नाही, विदेशी व्यक्ती कोणता ठरलेला आहे जे की पहिले आपला राष्ट्रध्वज फडकवलेला आहे? Pandit Nehru, Lord Mountbatten, Lord Ripon किंवा लॉर्ड डलहौसी. तर ऑप्शन क्रमांक दोन लॉर्ड माउंट बॅटन यांनी पहिले व्यक्ती ठरलेली आहे जे की विदेशी होते, त्यांनी राष्ट्रध्वज हा फडकवलेला होता. तर प्रश्न तिसरा की राष्ट्रपतींना पद तसेच गोपनीयतेची शपथ खालीलपैकी कोण देऊ शकते किंवा कोण देत असते असा प्रश्न विचारलेला आहे. काय, पद गोपनीयतेची शपथ कोण देऊ शकते? राष्ट्रपती, पंतप्रधान, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश किंवा मुख्यमंत्री. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश ही जी व्यक्ती आहे राष्ट्रपतींना पद तसेच गोपनीयतेची शपथ देत असतात. प्रश्न चौथा की वसईची खाडी खालीलपैकी कोणत्या नदीवर स्थित आहे? वसईची खाडी आपल्याला विचारलेली आहे. तर ऑप्शनमध्ये आहे उल्हास नदी, नीरा नदी, गंगा नदी किंवा सतलज नदी. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच उल्हास नदीवर जे आहे विद्यार्थ्यांनो वसईची खाडी ही स्थित असलेली आपल्या सर्वांना दिसून येते.
प्रश्न पाचवा की इटिया दोह धरण हे महाराष्ट्रातील अशा कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते आपल्याला सांगायचं आहे. धरणाचं नाव लक्षात घ्या सर्वप्रथम इटिया दोह, नांदेड, गोंदिया, हिंगोली, जालना. तर ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच गोंदिया जिल्ह्यामध्ये इटिया दोह हे धरण स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न या ठिकाणी सहाव्या क्रमांकाचा, डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ जो आहे तो कोणी लिहिलेला आहे? अतिशय प्रसिद्ध ग्रंथ आहे, बऱ्याच वेळेस हा प्रश्न एक्झाममध्ये आलेला आहे डिफरंट डिफरंट विद्यार्थ्यांनो. तर आपल्याला सांगायचं आहे महात्मा गांधी, पंडित नेहरू, महात्मा फुले किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन पंडित नेहरू यांनी जे आहे कोणता, तर डिस्कवरी ऑफ इंडिया हा जो ग्रंथ आहे तो या ठिकाणी लिहिलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सहाव्या क्रमांकाचा जो की आहे विद्यार्थ्यांनो आपल्या समोर. तर क्षेत्रफळाने दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे देशातील राज्य कोणते आहे? पहिल्या नाही, पहिल्या आपल्याला सर्वांनाच माहित आहे, दुसऱ्या क्रमांकाचे विचारलेले आहे. गो सॉरी एक मिनिट, हा चला, तर या ठिकाणी आपल्यासमोर ऑप्शन्समध्ये आहेत विद्यार्थ्यांनो या ठिकाणी, सॉरी राज्य नाही, माफ करा, प्रश्नाचा आपला गलत झालेला आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे कोणत्या नदीचे खोरे आहे असा प्रश्न आहे, माफ करा. तर तो पुढे आहे आपण जे आता पाहिलेला होता ते. तर गोदावरी, गंगा, कृष्णा, महानदी. तर या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचे विचारलेले आहे. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो गोदावरी या नदीचे दुसऱ्या क्रमांकाचे आहे, तसेच या ठिकाणी गंगा हे पहिल्या क्रमांकाचे असलेले दिसते. प्रश्न या ठिकाणी सातवा की या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कोणत्या वृत्तपत्रावर हत्तीचे चिन्ह होते ते आपल्याला विचारलेलं आहे. बरेच वृत्तपत्र होते, त्यावर कोणते होते ज्या ठिकाणी हत्तीचे चिन्ह छापले जात असे? तर बहिष्कृत भारत, जनता, समता किंवा मुकनायक. ऑप्शन क्रमांक एक बहिष्कृत भारत या वृत्तपत्रावर जे आहे हत्तीचे चिन्ह छापण्यात येत असे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आठवा, तर रयतवारी जमीन महसूल व्यवस्था प्रथम कोठे सुरू झालेली होती? कोणत्या भागामध्ये, कोणत्या प्रांतामध्ये सर्वप्रथम? तर रयतवारी याच्याविषयी प्रश्न आहे. तर मुंबई, दिल्ली, मद्रास किंवा पंजाब. तर ऑप्शन क्रमांक तीन मद्रास प्रांतामध्ये विद्यार्थ्यांनो सर्वप्रथम रयतवारी जमीन महसूल पद्धत ही सुरू केलेली होती. प्रश्न नवव्या क्रमांकाचा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा जो ग्रंथ आहे खालीलपैकी कोणता आहे ते विचारलेलं आहे. कोणता आहे? दासबोध, गी गीता रहस्य, ग्रामगीता किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा जो ग्रंथ आहे तो ग्रामगीता असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न दहावा, या ठिकाणी कच्च्या आंब्यामध्ये खालीलपैकी कोणत्या आम्लाचा समावेश असतो? कच्च्या आंब्यामध्ये स्पेशली विचारलेलं आहे सायट्रिक, टार्टरिक, मेलिक किंवा या ठिकाणी वरील नाही. ऑप्शन क्रमांक दोन टार्टरिक ॲसिड किंवा आम्लाचा समावेश जो आहे कच्च्या आंब्यामध्ये स्पेशली झालेला आपल्या सर्वांना दिसून येतो.
प्रश्न या ठिकाणी अकरावा की प्लासीच्या युद्धानंतर बंगालचा नवाब जो आहे तो कोणाला बनवण्यात आलेले होते ते विचारलेलं आहे. प्लासीच्या लढाई किंवा युद्धानंतर मीर कासिम, सिराजुद्दौला, मीर जाफरला किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे तीन, मीर जाफरला जो आहे प्लासीच्या युद्धानंतर बंगालचा नवाब हा बनवण्यात आले होते. प्रश्न बारावा, निलगिरी पर्वतातील सर्वोच्च शिखर खालीलपैकी दिलेल्या पर्यायापैकी कोणते आहे? निलगिरी पर्वतातील विचारलेला आहे. ऑप्शनमध्ये आहे विद्यार्थ्यांनो कळसुबाई, बैराट, दोडाबेट्टा किंवा अन्नामुडाई. तर ऑप्शन क्रमांक तीन दोडाबेटा हे जे या ठिकाणी शिखर आहे पर्वत निलगिरी पर्वतातील सर्वोच्च शिखर असलेले आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न या ठिकाणी कव्हर करूया अकरा तेराव्या क्रमांकाचा, कृषी निर्यात बंदर म्हणून खालीलपैकी कोणत्या बंदरास ओळखले जात असते? कृषी निर्यात या ठिकाणी कांडला बंदर, एन्नोर, मुंबई किंवा कोचीन. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन एन्नोर बंदराला जे आहे कृषी निर्यात बंदर असे संबोधले जात असते. प्रश्न चौदावा कव्हर करूया, बायोगॅस खालीलपैकी कोणत्या दोन प्रमुख वायूचे मिश्रण आहे? बायोगॅस सर्वांना माहित आहे, तर या ठिकाणी कोणते वायूचे मिश्रण आहे? कार्बन डायऑक्साईड, मिथेन, वरील दोन्ही किंवा कार्बन मोनॉक्साईड. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन म्हणजेच मिथेन तसेच कार्बन डायऑक्साईडचे मिश्रण म्हणजेच काय असते तर बायोगॅस असते. प्रश्न पंधरावा कव्हर करूया, क्षेत्रफळाच्या दृष्टीने दुसऱ्या नंबरचे सर्वात मोठे राज्य खालीलपैकी कोणते आहे? त्यावेळेस आपण जे प्रश्न कव्हर केलेला होता ना ते गलतीने झालेला असल्या कारणास्तव तो प्रश्न या ठिकाणी आलेला आहे. तर मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र, राजस्थान. ऑप्शन क्रमांक एक क्षेत्रफळाच्या दृष्टीने विद्यार्थ्यांना आपल्याला दुसऱ्या क्रमांकाचे कोणते राज्य आहे? मध्य प्रदेश आहे. पहिल्या कोणते आहे तर राजस्थान आहे. राजस्थान सर्वांनाच माहीत आहे, ते सांगण्याची आवश्यकता नाही, तरी पण आपण पाहिलेले आहे. भारतीय राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेला राज्यघटनेची खालीलपैकी काय म्हणतात? उद्देशपत्रिकेला राज्यघटनेची की काय म्हटले जात असते? आत्मा, हृदय, डोळे किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक, उद्देशपत्रिकेला जे आहे संविधानाची आत्मा असे संबोधले जाते, कारण अतिशय महत्त्वाचा आहे भाग तो. प्रश्न या ठिकाणी सतरावा, मतदानाच्या शाहीमध्ये जेव्हा आपण मतदान करतो त्यावेळेस आपल्याला अंगठ्यावर या ठिकाणी लावली जाते शाई, तर त्या शाईमध्ये जे आहे कशाचा वापर केलेला असतो ते विचारलेलं आहे. Calcium carbonate, silver nitrate, magnesium oxide किंवा वरीलपैकी सर्वच. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन, सिल्वर नायट्रेटचा वापर जो आहे मतदान करतेवेळेस जी शाई लावली असते आपल्या बोटाला त्यामध्ये केलेला असतो. प्रश्न या ठिकाणी अठरावा, कोणता दगडी कोळशाचा हा अतिशय उच्च प्रजातीचा एक प्रकार आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. दिलेले म्हणजे सर्वात वरचा, त्यावे त्यापेक्षा वरी कोणताही कोळ दगडी कोळसा नाही. बिटुमिनस, पीट किंवा लिग्नाइट किंवा या ठिकाणी अँथ्रासाइट. तर ऑप्शन क्रमांक चार अँथ्रासाइट हा कोळशाचा दगडी कोळशाचा प्रकार जो आहे सर्वात उच्च प्रजातीचा असलेला दिसतो.
प्रश्न एकोणीसावा की भारतातील ट्रेड युनियन चळवळीचे जनक असे कोणाला म्हणतात ते विचारलेलं आहे. थोडासा नवीन प्रश्न आहे, तुम्ही कुठेही पाहिलेला नसेल असा प्रश्न. तर प्रश्न आपल्याला उत्तर आपल्याला कव्हर करायचं आहे. महर्षी कर्वे, नारायण लोखंडे, विनोबा भावे किंवा या ठिकाणी महात्मा गांधी. ऑप्शन क्रमांक नारायण मेघाजी लोखंडे यांनी जे आहे ट्रेड युनियन चळवळीचे जनक होते किंवा त्यांना म्हटले जाते असं आपल्याला लक्षात येते. प्रश्न विसावा, माजुली बेट खालीलपैकी कोणत्या नदीच्या पात्रामध्ये येते? बेटाचं नाव लक्षात घ्या, माजुली हे बेट विचारलेलं आहे. यमुना, गंगा, तापी किंवा ब्रह्मपुत्रा. तर ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे. ब्रह्मपुत्र नदीच्या पात्रामध्ये जे आहे माजुली बेट हे स्थित असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न एकविसावा की महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी लोकसंख्येची घनता सर्वात कमी असलेला जिल्हा कोणता आहे? सर्वात कमी लोकसंख्येची घनता दोन हजार अकरा नुसार या ठिकाणी हा प्रश्न आहे. तर गडचिरोली, पुणे, ठाणे, अमरावती. ऑप्शन क्रमांक एक गडचिरोली हा जिल्हा लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात कमी घनता असलेला आपल्याला सर्वांना दिसतो. प्रश्न बावीसावा की अन्न तयार करण्यासाठी वनस्पतीला कशाची गरज असते सर्वात जास्त? त्या त्यामुळे ते जर नसेल वस्तू तर अन्न तयार होऊ शकत नाही वनस्पतीमध्ये, असा भाग विचारलेला आहे. ऑक्सिजन, माती, अंधार किंवा या ठिकाणी सूर्यप्रकाश. तर ऑप्शन क्रमांक चार सूर्यप्रकाश हा जो आहे अन्न तयार करण्यासाठी कोणास वनस्पतीस अत्यंत गरजेचा भाग असलेला आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न तेविसावा की इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया तर एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे साठ, एकोणीसशे पंचावन्न किंवा एकोणीसशे पन्नास. तर ऑप्शन क्रमांक चार, चार म्हणजेच एकोणीसशे पन्नास या वर्षी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची स्थापना झालेली दिसून येते. प्रश्न या ठिकाणी चोवीसावा की द्विगृही विधिमंडळ भारतातील एकूण किती राज्यामध्ये आहे? चला उत्तर येत असेल तर कमेंट करा बरं. चला एकूण या ठिकाणी द्विगृही विधिमंडळ एकूण किती राज्यात येते? सात, सहा, पाच किंवा चार. तर ऑप्शन क्रमांक दोन सहा राज्यामध्ये जे आहे या ठिकाणी द्विगृही विधिमंडळ हे असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न पंचवीसावा, अमरावतीचे प्राचीन नाव जे आहे दिलेल्या पर्यायापैकी कोणते आहे? अमरावती जिल्ह्याचे प्राचीन विचारलेले आहे. या ठिकाणी कुदुंबरावती, उतुमती, या ठिकाणी ओतनवती किंवा या ठिकाणी उदुंबरावती. तर ऑप्शन क्रमांक चार उदुंबरावती जे आहे विद्यार्थ्यांनो अमरावतीचे एक प्राचीन नाव असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते.
प्रश्न या ठिकाणी सव्वीसावा, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? सोपा प्रश्न आहे, सर्वांना उत्तर असेल. संविधान सभेचे अध्यक्ष विचारलेले आहे सुरेंद्र बॅनर्जी, राजेंद्र प्रसाद, पंडित नेहरू किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो दोन, म्हणजेच राजेंद्र प्रसाद यांनी जे आहे संविधान सभेचे एक अध्यक्ष असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. प्रश्न या ठिकाणी सत्ताविसावा, भारताच्या राष्ट्रपतीवर महाभियोग प्रक्रिया कोण चालवू शकते ते आपल्याला विचारलेलं आहे. जे आहे कोण चालू शकते राष्ट्रपती यांच्यावर महाभियोग प्रक्रिया? सर्वोच्च न्यायालय, संसद, विधिमंडळ किंवा पंतप्रधान. तर ऑप्शन क्रमांक दोन सं भारतीय संसद जे आहे महाभि महाभियोग प्रक्रिया फक्त आणि फक्त या ठिकाणी राष्ट्रपतीवर चालू शकते, इतर कोणीही नाही. प्रश्न अठ्ठावीसावा पाहूया. झेलम नदीवर खालीलपैकी कोणते धरण स्थित आहे? नदी लक्षात घ्या पूर्वी विद्यार्थ्यांनो, नदी विचारलेली आहे झेलम ही. मुळशी, कोयना, उरी किंवा या ठिकाणी हिराकूड. तर ऑप्शन क्रमांक तीन, तीन म्हणजेच या ठिकाणी उरी हे जे धरण आहे झेलम नदीवर असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न एकोणतीसावा की संसदीय शासन प्रणालीला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखतात ते विचारलेले आहे. आपण एक दोन वेळेस हा प्रश्न कव्हर केलेला आहे. तर सांगायचं आहे उत्तर काय आहे या ठिकाणी जबाबदार सरकार, कॅबिनेट सरकार, मिनिस्टर सरकार किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार योग्य आहे. काय कॅ मिनिस्टर सरकार तसेच कॅबिनेट सरकार तसेच जबाबदार सरकार या सर्व नावाने कशाला ओळखले जाते? संसदीय शासन प्रणालीला. प्रश्न तिसावा की भारतातून कोणतेही राज्य निघून जाणार नाही असे कशात सांगण्यात आलेले आहे? भारतातील जेवढेही राज्य आहे त्यापैकी कोणीही निघून जाणार नाही. तर ऑप्शनमध्ये दिलेले आहेत उद्देशपत्रिकेमध्ये, प्रस्तावनेमध्ये, मूलभूत हक्कामध्ये किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो मूलभूत कर्तव्यामध्ये. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर योग्य आहे विद्यार्थ्यांनो एक. एक म्हणजेच उद्देशपत्रिकेमध्ये आपल्याला जे आहे काय सांगितलेले आहे की भारतातून कोणतेही राज्य निघून जाणार नाही असे बंधन त्या ठिकाणी दिलेली दिसते. आता विद्यार्थ्यांनो पुन्हा एकदा आपल्याला रिमाइंडर देऊ इच्छितो की चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ जे आहे समाज कल्याण भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे आपण तयार केलेली आहे. पी डी एफला घेण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. वन फोर नाईनमध्ये हे पी डी एफ आपल्याला दिले जात आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी नक्कीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, आपण सोडण्याच्या पूर्वी या सुपर क्लासला लगेचच्या लगेच सबस्क्राईब जरूर करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब केल्याच्या नंतर आपल्याला पुढची सुपर क्लास जेव्हा कधी आपल्या चॅनलवर अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन तुमच्यातर्फे मिस नाही होणार आणि ॲटोमॅटिकली आपला पुढचा सुपर क्लास तुमच्या समोर येणार. त्यासाठी सबस्क्राईब करणं गरजेचे असते, एकदम फ्रीमध्ये असते. सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक लाईक नक्कीच करायचं आहे. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.